हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सतरा सप्टेंबर पासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. तर या पंधरा दिवसांमध्ये आपले पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध आपण करत असतो. तर असं म्हटलं जातं की या दिवसांमध्ये आपले पूर्वज हे मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपात पृथ्वीवरती येतात आणि त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांचे तिथीनुसार श्राद्ध घालत असतो. पण ज्यांना तिथी माहिती नाही किंवा या पितृपक्षाच्या काळामध्ये काही सूतक पडलं किंवा काही अडचणी आल्या तर हे सर्वजण सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध जे आहे तर ते घालत असतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला या पितृपक्षामध्ये तुमच्या पूर्वजांची तिथी माहिती नसेल किंवा तुम्हाला या पंधरा दिवसांमध्ये तुमच्या पूर्वजांचे श्राद्ध हे घालता आलं नसेल तर अशा सर्व लोकांनी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपल्या पूर्वजांचं म्हणजे आपल्या पितरांचं श्राद्ध पिंडदान जे आहे तर ते करायचं आहे. तर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. पितृपक्ष संपण्याच्या आधी तुम्हाला अशा ठिकाणी दहीभात हा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दहीभात ठेवल्यामुळे आपले पितृ तृप्त होतील आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. कितीही प्रखर पितृदोष आपल्या कुंडलीमध्ये असेल तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळेल आणि फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरातील इडापिडा, वाईट नजर, पितृदोष हा संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर पहा, आता असा हा अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पितृदोष म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले नाहीत किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. तर हे केवळ एका पिढीतच नाही तर पिढ्यानपिढ्या जुना पितृदोष जो आहे तर तो आपल्याला लागत असतो. म्हणजे आपले सासू सासरे आहेत आणि त्यांचाच पितृदोष आपल्याला लागत असतो असं काही नाही. तर पूर्वीचे जे सासू सासरे म्हणजे त्यांचेही सासू सासरे जे असतात तर त्यांचा सुद्धा पितृदोष हा आपल्याला भोगावा लागत असतो.
तर आणि पितृदोष हा जो आहे तर हा साधारण सात किंवा तीन पिढ्यांचा जो आहे तर तो लागत असतो. त्याचप्रमाणे मुलगी लग्न करून आपल्या सासरी जाते तेव्हा त्या स्त्रीला, त्या मुलीला माहेरचा पितृदोष जो आहे तर तो सुद्धा लागत असतो. जर माहेरच्या कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष त्या मुलीसोबत तिच्या सासरी सुद्धा जात असतो. तिथे सुद्धा ज्या अडचणी आहेत तर त्या येत असतात आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवेसोबतच काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. पितृदोष घरामध्ये आहे हे कसं ओळखायचं तर पहा, आपल्या घरामध्ये मूलबाळ नसणं किंवा अनेक उपाय करून सुद्धा एखाद्या जोडप्याला अपत्य सुखापासून वंचित ठेवलं जातं किंवा एखादं मूल जन्माला आलं तर ते मंद किंवा अपंग वगैरे जे आहेत तर ते जन्माला येत असतं किंवा मुलं जन्माला येताच ते मरण पावतात, जास्त दीर्घकाळ ती मुलं टिकत नाहीत. त्याचप्रमाणे नेहमी तोट्यामध्ये असणं, घरावरती कर्ज वाढत जाणं, एखादा व्यवसाय असेल तर तो तोट्यामध्ये जाणं किंवा नोकरीमधून येणारा पैसा हा आपल्याला पुरेसा न पडणं यासारख्या समस्या सुद्धा या पितृदोषामुळे येत असतात. त्याचप्रमाणे कुटुंबामध्ये भेदभाव होतात आणि आणि एकाच घरात राहणाऱ्या लोकांमध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरनं वाद हे होत असतात आणि याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत ठरू शकतो. त्याचप्रमाणे सतत आजारपण असतं तर ज्या घरामध्ये व्यक्ती सतत आजारी पडत असतात, त्याचबरोबर घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात पण त्यांचे लग्न जमवण्यामध्ये काहीतरी अडथळे येत असतात किंवा लग्न झाल्यानंतर घटस्फोटापर्यंत काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पोहोचत असतात. तसेच पितृदोषामुळे व्यक्तीला अपघातांना सुद्धा सामोरं जावं लागत असतं. तर ही सर्व लक्षणं जी आहेत तर ती पितृदोषाचीच असतात आणि म्हणूनच तुमच्याही घरामध्ये या प्रकारच्या सर्व अडचणी येत असतील तर तुम्ही नक्की या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध घालून असे काही छोटे मोठे उपाय जे तुम्हाला मी सांगते तर ते तुम्ही करत चला. तर पहा, तुम्हाला मी जो आज उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आजपासून पितृपक्ष संपण्याच्या आधी तुम्ही कधीही करू शकता. उपाय हा कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत किंवा साडेबारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी फक्त भात लागणार आहे. एक वाटीभर भात जो आहे तर तो तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ किंवा तेल तुम्हाला टाकायचं नाहीये. अळणी भात तुम्हाला बनवायचा आहे. एका द्रोणामध्ये किंवा एका वाटीमध्ये तुम्हाला तो भात काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या भातावरती आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं आहे आणि या दह्यावरती तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. त्यानंतर हा दही भात तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि हा दही भात हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातली जी मुलं असतात ज्यांचे विवाह जुळत नाही तर त्या मुलांवरनं तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे किंवा तुमच्या घरातील जी लहान मुलं आहेत जी सतत चिडचिडेपणा करतात किंवा आजारी पडत असतात तर अशा मुलांवरनं सुद्धा तुम्हाला हा दहीभात उतरवून घ्यायचा आहे. घरामध्ये जर तुमच्या एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरनं सुद्धा तुम्हाला हा दहीभात डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे.
घरातला एखादा व्यक्ती व्यवसाय करत असेल किंवा नोकरी करत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला हा दही भात सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. आपल्या संपूर्ण घराच्या भिंतींना हा दही भात तुम्हाला टच करायचा आहे आणि यानंतर हा दही भात तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुमच्या घराची जी कोणती दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा दही भात एका वाटीमध्ये ठेवायचा आहे. सोबतच एक ग्लासभर पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तिथे तुम्ही एक दिवा सुद्धा लावू शकता. मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि हा दिवा सुद्धा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि म्हणूनच या साईडला तुम्हाला एक ग्लास भरून पाणी, दही भात आणि हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. संपूर्ण रात्रभर हा दही भात तुम्हाला या जागेवरती ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उठायचं आहे लवकर आणि स्नान करायचं आहे. त्यानंतर हा दही भात आणि हे पाणी घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर घरासमोर असणाऱ्या कावळ्यांना तुम्हाला दही भात जो आहे तर तो खायला ठेवायचा आहे आणि पाणी सुद्धा दही भाता शेजारीच तुम्हाला ठेवायचं आहे. आता जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा तुमच्या घराला अंगण नसेल, घरासमोर जागा नसेल तर हा दही भात तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती नेऊन ठेवायचा आहे. जर तुमच्या घराच्या जवळ कावळेच येत नसतील तर हा दही भात तुम्ही कुत्र्याला खाऊ घातला तरीही चालेल. काळ्या रंगाचा कुत्रा दिसला तर त्याला खाऊ घाला, नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला हा दही भात जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुम्ही हा भात बनवणार आहे तेव्हा तुम्हाला उपायासाठी लागणारा जो भात आहे तेवढाच भात तुम्हाला बनवायचा आहे. जास्तीचा भात तुम्हाला बनवायचा नाहीये किंवा हा भात कोणीही ग्रहण करणार नाही, लहान मुलं कोणी खाणार नाहीत, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने हा अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय तुम्हाला या पितृपक्षामध्ये करायचा आहे. हा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्ही पितृपक्ष संपण्याच्या आधी तुमच्या घरामध्ये जर केला तर तुमचे पितृ हे तुमच्यावरती तृप्त होतील, तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील आणि तुमचा कितीही जुना प्रखर पितृदोष असेल किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर काही अडचणी असतील तर त्या सुद्धा शंभर टक्के दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.